नमस्कार, मी अश्विनी पुरी, DSNews24 मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. बघणार आहोत बातमीचा सविस्तर आढावा. आमच्या DSNews24 चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.
मैलोन मैल चालत पळत जाऊन वारकऱ्यांनी एव्हाना pandharpur गाठलंय. संपूर्ण राज्य भक्ती सागरात अक्षरशः न्हावून निघालंय. मात्र चिमुकल्यांनाही आषाढी एकादशीचं महत्त्व कळावं तसेच वारी पालखीचा आनंद मिळावा यासाठी राज्यातील बहुतांश शाळांमध्ये आषाढी एकादशी निमित्त कार्यक्रमाचं आयोजन करण्यात येत असतं. त्यानुसार संगमनेर तालुक्यातील मांडवे बुद्रुक येथील बाबासाहेब कुटे फाउंडेशन संचलित ऑप्युलन्स स्कूल अँड ज्युनियर कॉलेजच्या वतीनं खास वारी सोहळ्याचं आयोजन करण्यात आलं होतं. आषाढी वारीनिमित्त बालविद्यार्थ्यांना संस्कृतीची, वारकरी संप्रदायाची आवड निर्माण व्हावी त्यामुळे वारकरी विद्यार्थी दिंडीचा उपक्रम राबवण्यात आलाय. यावेळी विद्यार्थ्यांनी वारकऱ्यांची पारंपरिक वेशभूषा केली होती. विद्यार्थ्यांनी कपाळी गंध टिळा लावून हाती टाळांचा निनाद करत विठू माऊलीच्या पालखी सोहळ्यात सहभाग घेतला, तर विद्यार्थिनींनी सुद्धा डोक्यावर तुळशी वृंदावन घेऊन फुगड्या घालत वारीमध्ये सहभागी झाल्या होत्या. साकूर चौफुलीपासून सुरू झालेली ही वारी पुढे बस स्थानकापर्यंत गेली. यावेळी कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती शंकरराव खेमनर यांच्या हस्ते आरती करण्यात आली. त्यानंतर अक्षरशः विठुरायाच्या गजरात विद्यार्थ्यांनी लेझिम नृत्य सादर केलं, तसेच फुगडी देखील खेळली. यावेळी विठू माऊलींच्या गजरानं परिसर दुमदुमून गेला होता. चिमुकल्यांच्या चेहऱ्यावर यावेळी एक आनंदमय वातावरण निर्माण झालं होतं. या खास सोहळ्याच्या आकर्षणानं साकूरकरांचं एकच लक्ष वेधलं गेलं. मात्र या पालखी सोहळ्यात सहभागी झाल्यामुळे विद्यार्थ्यांमध्ये आनंदाचं वातावरण होतं. या पालखीसाठी प्राचार्य सुरेखा पवार यांच्या मार्गदर्शनाखाली शिक्षक व शिक्षिकेंनी विशेष परिश्रम घेतला. DSNews24 साठी अश्विनी पुरी, साकूर.
अशाच नवनवीन घटना घडामोडी पाहण्यासाठी पाहत रहा DSNews24. तोपर्यंत मी अश्विनी आपली रजा घेते. नमस्कार.